तक्रारदार आणि आरोपी संमतीनं संबंधात आले. लग्नाच्या प्रत्येक वचनभंगाला गुन्हा मानता येणार नाही. माझा क्लायंट निर्दोष आहे, त्याची सुटका व्हावी.
मित्रांनो, प्रेमसंबंध होते आणि प्रेमसंबंधाच्या मधून लग्नाचं वचन दिलं गेलेलं होतं आणि ते वचन तुटलं. त्यानंतर बलात्काराची केस दाखल झाली. तर हर टूटा हुआ वादा रेप नहीं होता असं म्हटलं जातं की जो वादा आहे, जे वचन आहे, ते वचन तुटलं म्हणून जे आपसातील रिलेशन्स होते ते बलात्कारामध्ये तब्दील होऊ शकत नाहीत, ते गुन्ह्यामध्ये तब्दील होऊ शकत नाहीत. आणि याबद्दलच माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वाचा असा न्यायनिर्णय आहे. त्या महत्त्वाच्या अशा न्यायनिर्णयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. केसचं नाव जाणून घेऊया, संदीप सिंह ठाकूर विरुद्ध मध्य प्रदेश राज्य. केसचं नाव ज्युनियर वकील मित्रांसाठी मी पुन्हा एकदा रिपीट करतोय की संदीप सिंह ठाकूर विरुद्ध मध्य प्रदेश राज्य 2025 मधील ही केस आहे. या केसची जी पार्श्वभूमी आहे ती थोडक्यात आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये काय न्यायनिर्णय दिलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने प्रेमसंबंध, वचनं आणि त्यानंतर लग्नास दिला गेलेला नकार या सर्वांच्या ह्याच्यामध्ये कोणता गुन्हा होतो का, बलात्कार त्याला म्हणता येईल का, या सर्व पैलूंवर प्रकाश टाकलेला आहे. तर या केसची जी फॅक्ट आहे ती अशी होती की एक मुलगा आणि एक मुलगी यांचे सोशल मीडियावर प्रेमसंबंध जुळले. अर्थात तो जो मुलगा होता तो एका शासकीय जॉबला होता आणि प्रेमसंबंधामधून त्यांचे आपसामध्ये रिलेशन आले, फिजिकल रिलेशन्स आले आणि त्यांचे प्रेमसंबंध सुरळीतपणे चालू असताना मुलाने जे आहे ते त्या लग्नाला नकार दिला. तो मुलगा लग्नास नकार देत आहे आणि त्या मुलाने माझ्यावर बलात्काराची केस केलेली आहे अशा आशयाची जी आहे ती फिर्याद त्या महिलेने, त्या मुलीने दाखल केली. केसची सुनावणी झाली. जे प्रथम कोर्ट, द्वितीय कोर्ट होते त्यांना त्यांच्यासमोर जो पुरावा आला तर त्या केसमध्ये त्या पुराव्याच्या आधारे तो जो संबंधित मुलगा होता, जो गव्हर्नमेंट सर्वंट सुद्धा होता, तर त्याला 10 वर्षाची शिक्षा जी आहे ती सुनावण्यात आली. आता 10 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली म्हटल्यानंतर त्याचा गव्हर्नमेंटचा जॉब गेला, त्यांना सस्पेंड करण्यात आलं. त्यानंतर त्याच्याविरुद्ध त्यांनी अपील दाखल केलेलं होतं उच्च न्यायालयामध्ये, ज्यामध्ये शिक्षा कायम करण्यात आली. जेव्हा ही केस देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली, ज्याला आपण सुप्रीम कोर्ट असं सुद्धा म्हणतो, तर त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं हा प्रश्न उपस्थित झाला की प्रेमसंबंधामध्ये दोघांनी एकमेकांना वचनं दिली, लग्नाचं वचन दिलं, आपसात संमतीनं संबंध आले आणि जेव्हा लग्नाचं हे वचन मोडलं गेलं तर या परिस्थितीमध्ये बलात्काराची केस जी आहे ती कायद्याने चालू शकते का, याला बलात्कार असं म्हणता येईल का, या महत्त्वाच्या अशा मुद्द्यावर हा न्यायनिर्णय देण्यात आलेला आहे. तर या केसमध्ये न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयानं जे दोन्ही पक्ष होते, मुलगा आणि मुलगी, यांच्याशी काउन्सिलिंग केलं आणि माननीय कोर्टाने हे पाहिलं की जेव्हा त्या मुलानं त्या मुलीसोबत प्रेमसंबंधामध्ये येत असताना त्या मुलाचा त्या मुलीसोबत लग्न करण्याचा हेतू होता का. म्हणजे सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे की रिलेशनमध्ये येताना काय इंटेन्शन होतं का, फक्त लैंगिक शोषण करण्याच्या उद्देशानंच संबंध बनवण्यात आलेले होते, मुलीला फसवण्याच्या दृष्टीनं संबंध बनवण्यात आलेले होते का, अशी परिस्थिती होती की ज्यावेळी प्रेमसंबंध जुळले त्यावेळी लग्न करण्याचाच हेतू होता, परंतु भविष्यकाळामध्ये पुढे जाऊन रिलेशन चालू असताना काही अशा घडामोडी घडल्या की ज्यामुळं त्या समोरच्या मुलानं जे आहे ते लग्नाला नकार दिला, ज्याला आपण अनअव्हॉइडेबल सिच्युएशन्स असं म्हणतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ती त्या व्यक्तीची नियत, की जेव्हा तुम्ही एखाद्यासोबत प्रेमसंबंधामध्ये येता आणि एखाद्या व्यक्तीसोबत संबंध बनवता त्यावेळी तुमचं लग्न करण्याचा हेतू होता का, ही पहिली गोष्ट. आणि जर का करू शकला नाही एखाद्या विशिष्ट परिस्थितीमुळं तर तो गुन्हा होतो का. या केसमध्ये या वेगवेगळ्या पैलूंवर जे आहे ते प्रकाश टाकण्यात आला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही पक्षांना समोर बसवलं, दोघांशी चर्चा केली आणि जेव्हा दोघांशी काउन्सिलर जे आहेत त्यांच्यामार्फत चर्चा झाली त्यावेळी असं लक्षात आलं की त्या दोघांनाही एकमेकांशी लग्न करायचं आहे, त्या दोघांची इच्छा जी आहे ती एकमेकांपासून वेगळं होण्याची नाही, परंतु आपसातले मतभेद असतील किंवा काही घरच्यांचं प्रेशर असेल, ज्या काही गोष्टी असतील त्याच्यामुळं हे लग्नाला नकार देण्यात आलेला होता. आणि जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही एकमेकांशी लग्न करायला तयार आहेत का, तर त्या मुलानं सुद्धा होकार दिला आणि मुलीने सुद्धा होकार दिला. म्हणजे या केसमध्ये ज्या मुलीने माझ्यावर बलात्कार झालेला आहे असं म्हणून त्या मुलाच्या विरुद्ध केस दाखल केलेली होती, मुलाचं म्हणणं होतं की संबंध हे संमतीचे आहेत त्यामुळे बलात्कार होऊ शकत नाही, मुलीचं असं म्हणणं होतं की लग्नाचं आमिष दाखवून जे आहे ते माझ्यावर अत्याचार केला गेला. तर जेव्हा चर्चा झाली, जेव्हा दोघंजण तयार झाले त्यावेळी त्या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पूर्ण न्याय देण्याच्या दृष्टीने, आपल्याला माहीत आहे की आर्टिकल 142 एक भारतीय राज्यघटनेमध्ये आहे आणि त्या आर्टिकल 42 मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाला असे पॉवर्स आहेत की समजा एखाद्या फॅक्टवर न्यायनिर्णय देताना जर कायदा पूर्ण नाही असं जर माननीय सर्वोच्च न्यायालयाचं मत आलं की म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल कायदा पूर्ण नाही म्हणजे एखाद्या कायद्यात तशी सुस्पष्ट तरतूद नाही, तर माननीय सर्वोच्च न्यायालय कलम 142चा आधार घेऊन पूर्ण न्याय करण्याच्या दृष्टीने माननीय सर्वोच्च न्यायालयाला जे योग्य वाटतील ते आदेश करू शकतात. आणि याच आर्टिकल 142 जे आहे तर याचा वापर केला आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने आणि जी शिक्षा दिलेली होती जे ट्रायल कोर्टाने, तर ती शिक्षा माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केली आणि 22/7/2024ला त्या दोघांनी लग्नसुद्धा केलं, दिलेली शिक्षा रद्द केली. आणि एवढंच नाही तर जसं की मी आत्ता म्हटलं की पूर्ण न्याय देण्याच्या दृष्टीने हा न्याय निर्णय दिलेला आहे, तर या केसमध्ये शिक्षा रद्द करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे सुद्धा डायरेक्शन्स दिले, जे संबंधित विभागामध्ये तो मुलगा नोकरीला होता तर त्या त्या विभागाला असे डायरेक्शन्स दिले की त्या मुलाचा जो जॉब आहे तो पूर्ववत करावा, त्याचं निलंबन रद्द करावं आणि जे निलंबनच्या काळामधलं वेतन आहे ते वेतन सुद्धा त्या मुलाला द्यावं. आणि जी या केसमधील जो लॉ पॉइंट आहे, जी लिगल हेड नोट ती आहे ही आहे की जर का आपसात संमती असेल तर त्याला अत्याचारासारखा गुन्हा केला असं म्हणता येणार नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा याच्यामध्ये लॉ पॉईंट असा आहे की आमिष दाखवून अत्याचार करणं, म्हणजे हे जे शब्द आहेत ज्याप्रमाणे जुन्या भारतीय दंडसंहितेच्या 376 प्रमाणे गुन्हा दाखल केला जात होता की आमिष दाखवून गुन्हा करणं म्हणजे मी तुझ्यासोबत लग्न करतो असं आमिष दाखवून त्या मुलीवर, त्या महिलेवर अत्याचार करणं. तर हे पाहत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय की त्या मुलाचं अगोदर इंटेन्शन काय होतं, सगळ्यात अगोदर ओळख होताना, प्रेमसंबंध होताना त्या मुलीला आमिष दाखवून फसवणे हेच होतं का, त्या मुलाचं खरंच इंटेन्शन लग्न करण्याचं होतं, परंतु पुढं परिस्थिती बदलली, सिच्युएशन्स बदलले आणि ज्यामुळं त्यांनी नकार दिला. म्हणजे पहिल्यांदा इंटेन्शन मेन काय होतं हे सुद्धा पाहिलं गेलं पाहिजे. आणि ईच अँड एव्हरी जे हे आहे लग्नास नकार देणं प्रत्येक वेळी तर हा गुन्हा होऊ शकत नाही जर सहमतीचे संबंध असतील तर, असा सुद्धा याचा या केसमध्ये निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. आणि यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाने पूर्वीच्या एका केसचा जो आहे तो सुद्धा संदर्भ दिलेला आहे. प्रमोद सूर्यभान पवार विरुद्ध महाराष्ट्र राज्य अशी ही केस आहे, ही या 2025च्या आधीची आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं होतं की एखादं वचन देणं आणि ते वचन तोडणं म्हणजे जसं की शादी का वादा करना और बाद में उससे मुकर जाना, तर प्रत्येक गोष्ट जी आहे ती म्हणजे फक्त मुकरलं म्हणजे प्रत्येक वेळी फक्त नकार दिला, लग्न करतो असं म्हटलं आणि पुढे जाऊन नकार दिला तर तो गुन्हा होऊ शकत नाही. इंटेन्शन मेन, सुरुवात करताना इंटेन्शन काय होतं हे पाहावं असं याच्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. जसं की कोणत्या सिच्युएशनमध्ये त्या मुलांनी जे आहे ते लग्न करण्यास नकार दिला, त्यामुळं प्रत्येक लग्नास नकार देणं हा गुन्हा होऊ शकत नाही असा सुद्धा या केसचा जो आहे तो रेशिओ आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयानं या केसमध्ये न्याय निर्णय देताना महत्त्वाची गोष्ट ही केली की प्रत्येक वेळी एखाद्या आरोपीला गुन्हा शिक्षा करणं, त्यांनी गुन्हा केलाय असं मानून त्याला शिक्षा करणं, याहीपेक्षा जे असे मॅट्रिमोनियल्स मॅटर असतात किंवा काही इमोशनल मॅटर्स असतात तर त्याच्यामध्ये विशेष अधिकार वापरून त्यांच्यामध्ये समेट होतंय का आणि त्यांचं काही घर वसवता येतंय का, त्यांना एकत्र राहण्यासाठी काही प्रवृत्त करता येतंय का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि ज्याला आपण सामाजिक न्याय असं सुद्धा म्हणतो तर ते सुद्धा करण्याचा जो आहे तो या न्याय निर्णयामधून खूप मोठा असा प्रयत्न झालेला आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की ह्या माहिती आपल्याला आवडलेली असेल. ही माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं कलरचं स्टार चिन्ह असलेलं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. जर आपण ते बटन क्लिक केलं तर व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या पेजेसवर आणि प्रोफाईलवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण प्रोफाईल्सला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे ही माहिती जी आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल, याचा फायदा सर्वांना होईल. धन्यवाद.